संध्याकाळी काय झालं हे तुम्हाला पुढं पाहायला मिळेल. ही खोडीची लेक शाळेतल्या मुलांना तिच्या बॅगवरचे शिंग असलेले दोन घोडे दाखवून म्हणते,
माझ्याकडे दोन दोन गाय है.
आणि सगळ्या मुलांना रडायला होतीस ना. आणि संध्याकाळी आम्ही कुठं चाललो आहे का बबू, कुठे चाललो आपण?
गाण्या बघायला.
मग या माझ्या खोडीच्या महाराणीला घेऊन गेलो उलवेच्या महाराणीचं दुर्गा मातेचं दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन झाल्यावर एक दोन फोटो काढून ह्या चिवताईला garba दाखवला. तिथं मुलं मुली कसे खांदा हलवून नाचत होते बघायचंय का? हे बघा. तिथं आपल्या यूट्यूबचे बरेच नातेवाईक भेटले, अगदी लहानग्यांपासून ते या साताऱ्याच्या आजीपर्यंत. आणि घरी आल्यावर ही खोडीची लेक पप्पाच्या मांडीसोबत अशा दांड्या खेळत होती. आता काय करणार?